श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री असते, जी उद्या आहे. तर या दिवशी माता पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे आणि हा दिवस त्यांचा विवाह सोहळा म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्याप्रमाणेच वर्षभरात 12 शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी माघ महिन्यात येणारी जी शिवरात्री आहे तर हिला आपण महाशिवरात्री म्हणत असतो. जे लोक महाशिवरात्रीचा उपवास करतात, साधना करतात, त्यांना भगवान शिव आशीर्वाद देत असतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले सुद्धा होते. या दिवशी शिवमंदिरामध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो. भगवान शिवांना प्रत्येकजण या दिवशी प्रार्थना करत असतात. याच दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. सजीव सृष्टीची निर्मितीसुद्धा याच दिवशी झाली. या दिवशी आपण जर शिवांची पूजा केली, उपासना केली, साधना केली तर याचे जे फळ आपल्याला मिळत असते तर ते 100 पटीने अधिक मिळत असते. या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्याने महादेव लगेच प्रसन्न होतात. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री जी आहे तर ती गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानली आहे, शुभकारक मानली आहे. परंतु आपण जेव्हा पूजा करत असतो तर तेव्हा काही गोष्टींचे नियम पाळणे तर हे सुद्धा बंधनकारक असते. तर हे नियम कोणते आहेत किंवा या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि यापैकीच असाच एक नियम म्हणजे आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत, तर याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पाहूया की आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. जेव्हा आपण घरी पूजा मांडतो, ही पूजा जर तुम्ही सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती मांडणार असाल तर यावरती आवर्जून तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे आणि यावर आपल्याला पूजा मांडायची आहे. इतर वेळेला जेव्हा आपण पूजा मांडणी करत असतो तेव्हा आपण लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते पाट चौरंगावरती अंतरत असतो. परंतु शिवरात्रीची जी आपण पूजा मांडणार आहोत तर यासाठी आपल्याला पांढऱ्या रंगाचं कापड अंतरायचं आहे. त्यासोबतच आपण स्वतःसुद्धा पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. स्त्रियांनी पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचा ड्रेस आणि पुरुषांनी सुद्धा पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करून शिवांची पूजा केली तर याचे फळ जे आहे तर ते आपल्याला तत्काळ मिळते. शिव जे आहेत तर ते प्रसन्न होतात. परंतु जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतीलच तर तुम्ही रेग्युलर कोणतेही कपडे वापरू शकता, परंतु शक्य असेल तर नक्की पांढऱ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही घालून ही पूजा करू शकता. पांढरा रंग जो आहे तर तो शांततेचा रंग मानला जातो, म्हणजे शांतता प्रदान करणारा हा रंग आहे आणि शिवांना शांतता आवडते, त्यामुळे आपल्याला पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. परंतु चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ मानला आहे आणि त्यामुळे संक्रांत सोडली तर इतर दिवशी कोणत्याही पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य सांगितलेला आहे आणि म्हणूनच काळ्या रंगाचे त्यासोबतच आपल्याला भडक रंगाचे कपडेसुद्धा घालायचे नाहीत. या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तसेच पूजेमध्ये कोणत्या 5 वस्तू या असायलाच हव्यात, तर त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे जल किंवा पंचामृत. आपण जेव्हा शिवलिंगावरती अभिषेक करतो तेव्हा आपल्याला जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. जोपर्यंत आपण शिवलिंगावरती जलाचा अभिषेक करत नाही, म्हणजे पाणी ओतत नाही, तोपर्यंत शिवांची पूजा पूर्ण होत नाही. मग तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा करा. त्यामुळे ही वस्तू पूजेमध्ये असायलाच हवी. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे चंदन किंवा भस्म. इतर पूजेमध्ये आपण हळदी कुंकू वाहत असतो, परंतु जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करतो तेव्हा चंदन किंवा भस्म आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामुळे ही वस्तूसुद्धा पूजेत असायलाच हवी. तिसरी आहे ते म्हणजे शिवांना अतिशय प्रिय असलेले बेलपत्र. तर हे बेलपत्रसुद्धा पूजेत असायला हवं आणि ते आपल्याला पालथे अर्पण करायचे आहे. या बेलपत्रावरती तुम्ही चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहून सुद्धा हे अर्पण करू शकता. यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे धोत्र्याचे फळ. फळ मिळाले नाही तर पान किंवा फूल. धोत्र्याचं पांढरे जे फूल आहे तर ते शिवांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचे फळसुद्धा प्रिय आहे आणि आपण जेव्हा शिवलिंगावरती धोत्र्याचे पान, फळ किंवा फूल अर्पण करतो तेव्हा आपल्याला संतान प्राप्ती जी आहे तर ती होऊ शकते किंवा संतान सुख जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तसेच आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. आणि 5 नंबरची वस्तू जी पूजेत असायलाच हवी ती म्हणजे आघाडा. तर या 5 वस्तू पूजेमध्ये असायला हव्यात. इतर वस्तू नसतील तरीसुद्धा चालतील. त्याप्रमाणेच तुम्ही अशा बऱ्याच वस्तू आहेत, मध आहे, तूप आहे, साखर आहे, उसाचा रस आहे, तर अशा ज्या वस्तू आहेत, दही, दूध, तर या वस्तूंनी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांना अभिषेक करू शकता.